नैसर्गिक संख्या. त्यानंतर बघितलं आपण पूर्ण संख्या. पूर्ण संख्या झाल्यानंतर काय बघितलंय? पूर्णांक संख्या, पूर्णांक संख्या. त्यानंतर बघितलं आपण त्रिकोणी संख्या. कुठल्या संख्या बघितल्या? त्रिकोणी संख्या. ठीक आहे. पाच नंबरला बघितलं आपण चौरस संख्या. चौरस संख्या म्हणजेच काय? चौरस बघा, चौरस संख्या कशा लक्षात ठेवायच्या? चौरस म्हणजेच काय? इंग्लिश मधून लक्षात ठेवायचं. याला लक्षात ठेवण्यासाठी खूप सोपी ट्रिक आहे. चौरस म्हणजेच काय? स्क्वेअर. स्क्वेअर म्हणजेच काय? वर्ग. ठीक आहे. म्हणजे एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, मग एक, चार, त्यानंतर नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, हे काय आहेत? हे सगळे चौरस संख्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघितलं आपण विरुद्ध संख्या. बघा काल भरपूर म्हणजे मला एक दोघांनी काल क्वेश्चन केला होता की आम्हाला विरुद्ध संख्या व्यवस्थित कळायला नाहीये. ठीक आहे. मला सांगा विरुद्ध संख्या म्हणजेच काय? आता विरुद्ध या शब्दाचा अर्थ काय होतो बरं? जसं की मी आता म्हटलं इथे विरुद्ध, याच्यासाठी मी तुम्हाला इथे एक्झाम्पल घेते. खाली, मग खाली याचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? वर. काय होईल? वर होईल. याला म्हणायचे विरुद्ध. त्यानंतर खरे, मी जे बोलत आहे हे सगळं खरं आहे, खरे आहे. ठीक आहे. मग याचा विरुद्ध काय होईल? खोटे. बरोबर. मग मला सांगा एखादी संख्या तुम्हाला आता मी इथे घेतली आहे दोन. ठीक आहे. मग मला सांगा या दोनची विरुद्ध संख्या काय असेल? इथे काय दोन आहे, दोनच्या पुढे काय आहे? कुठलं चिन्ह नाही. मग जिथे कुठलं चिन्ह नसतं तिथे कशाचं चिन्ह असतं? अधिकचं चिन्ह असतं. मग जर हा अधिक दोन आहे तर याचा विरुद्ध विरुद्ध काय होईल? वजा दोन. अधिक दोन वजा दोन, यांची बेरीज केली तर काय येईल? शून्य येईल. क्लिअर झालं आता? चालेल बघा. ठीक आहे. विरुद्ध संख्या काय येणार? अधिक दोन आणि वजा दोन बरोबर शून्य. बघा विरुद्ध संख्येनंतर अजून कुठले नंबर्स पाहिले आपण? कुठल्या संख्या बघितल्या होत्या त्या बघूया. सात नंबरला बघितले आपण विषम संख्या, समसंख्या. ठीक आहे, समसंख्या सात नंबरला. त्यानंतर आठ नंबरला बघितले आपण विषम संख्या. ठीक आहे. अजून अजून कुठली राहिली का की काल आपण घेतली आणि इथे लिहिलं नाहीये? बघा बरं. अपूर्णांक संख्या. ठीक आहे. एवढ्या संख्या आपण काल बघितलेल्या आहेत. काय केलं आहे? तेवढ्या संख्या आज काल आपण पूर्ण केलेल्या आहेत. ठीक आहे. मग चला आज काय पाहणार आहोत ते बघूया. बघा दहा नंबर दहा आज बघणार आहोत आपण मूळ संख्या. कुठल्या संख्या? मूळ संख्या. आता मूळ संख्या म्हणजेच काय की याला इंग्लिशमध्ये आपण प्राईम नंबर्स म्हणतो. काय म्हणतो? Prime numbers.
ठीक आहे. बघा, मूळ संख्याबद्दल जर सांगायचं असेल तर मूळ संख्या म्हणजेच काय असतात की मूळ संख्याला एक शिवाय दुसरा कुठलाच फ्रेंड नसतो, कुठलाच मित्र नसतो. ठीक आहे, ते स्वतः आणि त्यांचा एकच जिवलग मित्र असतो सगळ्यांचा, पूर्ण मूळ संख्यांचा, आणि तो असतो एक. ठीक आहे, हा एक हा पूर्ण मूळ संख्यांचा काय असतो, मित्र असतो. ठीक आहे, मित्र, फ्रेंड, किंवा आपण त्याला आपल्या गणिती भाषेमध्ये म्हणूया अवयव. ठीक आहे, की हा एकच अवयव काय असतो त्यांचा. आणि दुसरी असते म्हणजेच मूळ संख्यांना फक्त किती अवयव असतात, दोन अवयव असतात, त्यामधला एक आणि एक व स्वतः तीच संख्या, स्व तीच संख्या संख्या असे दोन अवयव, दोन अवयव कशाला असतात, मूळ संख्येला असतात. ठीक आहे, अजून एक दिसायला सारखं आहे पण थोडा वेगळं. बघा, एक ही मूळ संख्या नाही. बघा, एक ही मूळ संख्या नाही, एक ही मूळ मूळ संख्या नाही. ठीक आहे, ती मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. का? आता बघा, तुम्हाला तो का सांगते की एक हा मूळ, ही मूळ संख्या का नाहीये, कारण बघा जेव्हा मूळ संख्या लागतात तर मूळ संख्या होण्यासाठी कमीत कमी म्हणजे मूळ संख्या होण्यासाठी दोन अवयवाची आवश्यकता असते. ठीक आहे, मग एक जर एक असेल आणि दुसरा बघा आता एकचा अवयव काय होईल, एक होईल, आणि दुसरा तीच संख्या, म्हणजे शेवटी काय आता एकच होतं. इथे काय बनत आहे, एक आणि एक, म्हणजे दोघांचं जर काढलं तर काय होतोय, आपला एकच अवयव तयार होतोय. आणि मूळ संख्येसाठी तुम्हाला दोन अवयव लागत असतात, म्हणून मूळ संख्या ही एक ही मूळ संख्या नाही. ठीक आहे, एक ही मूळ संख्या नाही. मग आता संयुक्त संख्या, आता संयुक्त संख्या आपण समोर बघणारच. ठीक आहे, संयुक्त आता थोडक्यात जर सांगायचं झालं तर संयुक्त संख्या होण्यासाठी तुम्हाला दोन पेक्षा जास्त अवयव असणे गरजेचे असते, तेव्हाच आपण त्या संख्येला संयुक्त संख्या म्हणू शकतो. ठीक आहे, बघा आता जर तुम्हाला विचारलं एक ते शंभर पर्यंत, एक ते शंभर पर्यंत एकूण किती मूळ संख्या आहेत, मूळ संख्या किती, आता हा प्रश्न केला मी इथे. ठीक आहे, मूळ संख्या लक्षात ठेवणं खूप सोपं आहे. एकूण मूळ संख्या किती आहेत मग एकूण मूळ संख्या, तर ह्या आहेत आपल्या पंचवीस मूळ संख्या आहेत. एकूण किती आहेत, एक ते शंभर मध्ये आपल्याला पंचवीस मूळ संख्या बघायला मिळतात. ठीक आहे, त्या कुठल्या कुठल्या तर ते बघूया. सगळ्यात आधी काय करायचं, सगळ्यात आधी एवढं राईट करायचं तुम्ही. चला चला राईट करा.
अजून आपण यामध्ये काय काय लिहू शकतो बघा बरं. जर दुसरा पॉईंट जर घ्यायचा झाला आपल्याला, बघा आता तुमचं वरचं जर झालं असेल तर मी हे मूळ संख्या हे इरेज करते. बघा बघा तुमच्याकडे एक ते शंभर मध्ये पंचवीस मूळ संख्या आहे, पण या पंचवीस मूळ संख्यामध्ये फक्त आणि फक्त दोन हा असा अंक आहे की जो सममूळ संख्या आहे. सममूळ संख्या, पूर्ण नंबर्स आपले हे विषम संख्या आहे. ठीक आहे, दोन सममूळ संख्या आहे. ठीक आहे, बघा त्यानंतर अजून अजून काय लिहू शकतो आपण यामध्ये? बघा आता मी तुम्हाला इथे फक्त एकच सांगितलंय की एक ही मूळ संख्या नाही. ठीक आहे, तुम्हाला आता पुस्तकामध्ये जर पाहिलं तर इथे शून्य, तर बघा शून्य सुद्धा मूळ संख्या येत नाही. ठीक आहे, एक आणि शून्य ही मूळ संख्या नाही, मूळ संख्या नाही. बघा आपल्याला एवढ्याच गोष्टीचं काम आहे, बाकी तुम्ही पूर्ण वाचून घ्यायचंय व्यवस्थित. चालेल, बघा आता यानंतरचा बघा समोरचा आपण बघूया अकरावा. ठीक आहे, तर अकराव्या पार्ट मध्ये आपण काय घेणार आहोत? अकराव्या पार्ट मध्ये आता आपलं मूळ संख्या झालंय, आता बघूया आपण संयुक्त संख्या. कुठल्या संख्या? संयुक्त संख्या. बघा बरं, संयुक्त संख्या म्हणजेच काय? काय असतं संयुक्त संख्या? ठीक आहे, संयुक्त संख्या म्हणजेच की ज्या, बघा आता शॉर्ट फॉर्म मध्ये जर तुम्हाला सांगायचं झालं तर संयुक्त संख्या म्हणजे काय की ज्या संख्या ज्या संख्या पाढ्यांमध्ये येतात येतात अशा सर्व संख्या अशा सर्व संख्या संयुक्त संख्या आहेत.
शॉर्ट फॉर्म मध्ये तुम्ही म्हणजे याला काय लक्षात ठेवू शकता तुम्ही. आता तुम्ही पुस्तकामध्ये जर पाहिलं तर तुम्हाला काय दिलंय, एक व सर्व मूळ संख्या सोडून इतर सर्व संख्यांना संयुक्त संख्या म्हणतात. शंभर पर्यंत एकूण चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. आता तुम्ही म्हणाल मूळ संख्या तर आपल्या पंचवीस आहेत, मूळ संख्या तर पंचवीस आहे. एक ते शंभर मध्ये विचारताय तुम्ही, एक ते शंभर मध्ये मूळ संख्या ह्या पंचवीस आल्या आहेत, उरलेल्या ह्या सगळ्या काय आहेत, संयुक्त संख्या आहेत. मग ह्या जर संयुक्त संख्या आहेत तर आपल्या इथे पंच्याहत्तर संयुक्त संख्या भरायला हव्यात, चौऱ्याहत्तर होत आहेत. एक संख्या कुठे गेली तर ती एक संख्या म्हणजे तो स्वतः एक आहे. कोण आहे? तो स्वतः एक आहे. ठीक आहे, चालेल की जो संयुक्तही नाही आणि मूळ संख्याही नाही. मी याला असं अशा पद्धतीने सुद्धा लक्षात ठेवू शकतात. मग आता पाड्यामध्ये येणारे पूर्ण तुम्हाला माहित आहे की त्या एकूण बघा आता मग आपण इथे डायरेक्टली लिहू की एक ते शंभर मध्ये एक ते शंभर मध्ये येणाऱ्या येणाऱ्या एकूण चौऱ्याहत्तर सेव्हन्टी फोर एक ते शंभर मध्ये येणाऱ्या एकूण चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. बघा आता इथे फक्त आता मी एकच पॉइंट लिहून देते तुम्हाला, ठीक आहे, आणि हा एकच महत्वाचा पॉइंट आहे आपल्यासाठी. बघा संयुक्त संख्यांमध्ये सर्वात लहान सर्वात लहान संयुक्त संख्या संयुक्त संख्या ही चार आहे. आणि मोठी आपण सांगू शकत नाही, कारण खूप मोठ्या म्हणजे जसं आपल्याला नैसर्गिक संख्या आपण सांगू शकत नाही की त्याचा अंत कुठे आहे, ठीक आहे, सगळ्यात शेवटची मोठी संख्या कुठली आहे हे आपण सांगू शकत नाही. त्याचप्रमाणे संयुक्त संख्यांचं सुद्धा आहे की सगळ्यात मोठी संयुक्त संख्या आपण सांगू शकत नाही की हा इथपर्यंतच ही संयुक्त संख्या आहे, नाही. आपण जसजशी मोजत जाल तस तस तसजसं वाचत जाऊ, जसजसं मोजत जाऊ तसतशी आपल्याला संख्या मिळत जाणार आहे. ठीक आहे, चालेल. बघा हे समोरचा घ्या आता तुम्ही आता स्क्रीनशॉट घ्या किंवा तुम्ही लिहून सुद्धा घेऊ शकता. चला माझा आवाज सगळ्यांना व्यवस्थित येतोय? चालेल. बघा या आता समोर घेऊया आपण जोड मूळ संख्या. जोड मूळ संख्या काय आहे बरं? आता मूळ संख्या तर बघितल्या आपण, हे जोड मूळ संख्या काय आहे? ठीक आहे, जोड मूळ संख्या बघा त्यामध्ये तुम्हाला काय दिलंय? जोड दिलंय. जोड म्हणजेच काय? जोड म्हणजेच जोडी. ठीक आहे, आणि जोडी कोणाची असते? जोडी असते दोघांची. ठीक आहे, जोडी कोणाची असते? दोघांची. म्हणजेच नक्कीच यामध्ये म्हणजे आपण याच्या अर्थावरून सांगू शकतो की जोड मूळ म्हटलंय याचा अर्थ की मूळ संख्या आपल्याला माहित आहे, पण जोड मूळ म्हटलंय म्हणजेच नक्की मूळ संख्यांमधल्याच काय असणार आहे? जोडी, म्हणजे यामध्ये दोन संख्या असणार आहे, एवढं आपल्याला इथे क्लिअर झालं. ठीक आहे, बघूया आता आपण त्या जोड मूळ संख्या कुठल्या आहे आणि जोड मूळ संख्या का म्हटलं आहे हे सुद्धा बघूया. ठीक आहे, बघा दोन मूळ संख्या दोन मूळ संख्यांच्या दरम्यान फक्त एकच संयुक्त संख्या आल्यास त्या संख्येला, त्या मूळ संख्येला काय म्हणतात? जोड मूळ संख्या म्हणतात. ठीक आहे, म्हणजेच की दिलेल्या दिलेल्या दोन मूळ संख्यांच्या मध्ये जर एक संयुक्त संख्या येत असेल तर त्या संख्येला काय म्हणायचंय? त्या जोडीला जोड मूळ संख्या म्हणायचं आहे. ठीक आहे, मग आता तुम्ही म्हणाल जोड मूळ संख्या. ठीक आहे, आता मी काय करते, मी इथे तुम्हाला लिहून देते, तुम्ही बघायचंय. ठीक आहे, तर आपण सगळ्यात आधी मी इथे मूळ संख्या लिहून घेते. सगळ्यात पहिली आपली दोन, नंतर आहे तीन, नंतर आहे पाच, नंतर आहे सात, नंतर आहे इथे किंवा काय करते तुम्हाला असं लक्षात येणार नाही, मी सरळ सरळ इथे आपल्या क्रमवार संख्या लिहिते, नैसर्गिक संख्या किंवा क्रमवार संख्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. ठीक आहे, आता मी तुम्हाला एवढ्यावरच समजावून सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, आता आपल्याला काय सांगितलं की एक संयुक्त संख्या दोघांच्या मध्ये आली पाहिजे, त्यालाच काय म्हणायचं आपल्याला? त्यालाच म्हणायचंय संयुक्त जोडमूळ संख्या. ठीक आहे, आणि या जोडमूळ संख्यांच्या मध्ये म्हणजे ही जी जोडी तयार होणार आहे या जोडीच्या मध्ये काय यायला हवी? एक संयुक्त संख्या यायला हवी. ठीक आहे, मग आपण आता शोधूया की कुठली एक संख्या आहे. ठीक आहे, आता बघा आपला काय आहे, आपला दोन ही सुद्धा काय आहे? मूळ संख्या आहे. त्यानंतर बघा तीन, तीन काय आहे? तीन सुद्धा आपली मूळ संख्या आहे. ठीक आहे, आणि पाच सुद्धा काय आपली मूळ संख्या आहे. बघा तीन आणि पाचच्या मध्ये, तीन आणि पाचच्या मध्ये काय आलंय? चार आलंय. आणि चार काय? चार ही सर्वात लहान संयुक्त संख्या आहे, म्हणजे एक संयुक्त संख्या आली. म्हणजेच इथे मग पहिली जोडमूळ संख्या काय असणार आहे? तर या ठिकाणी पहिली जोडमूळ संख्या असेल तुमची तीन आणि पाच, की ज्यांच्यामध्ये फक्त आणि फक्त एकच काय आलेली आहे? एकच संयुक्त संख्या आलेली आहे. ठीक आहे, अजून काय घेऊ शकतो आपण? बघा बरं सात आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे आठ, आठ पण नाहीये, नऊ नाही आणि दहा नाही. ठीक आहे, हे तिघं सुद्धा मूळ संख्या नाहीयेत. ठीक आहे, म्हणजे ही पहिली जोडी आहे आपली. तुम्हाला कळालं की यांच्यामध्ये काय येत आहे? यांच्यामध्ये फक्त आणि फक्त चार येतात. मग असं अजून तुम्हाला शोधायचं आहे. ठीक आहे, मग आता मी तुम्हाला परत अजून एक सांगू, अजून एक एक्झाम्पल देते. बघा अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस. ठीक आहे, एकोणवीस आणि वीस आपल्याला माहिती नाही म्हणून मी आता एकोणवीस पर्यंतच घेते आणि तुम्हाला परत आता याच्यामधून समजून सांगते. बघा आता अकरा, सॉरी, बघा अकरा काय आहे, ही सुद्धा आपली एक मूळ संख्या आहे. ठीक आहे, आणि तेरा सुद्धा काय आहे, आपली मूळ संख्या आहे. म्हणजेच या दोघांमध्ये काय येतोय, या दोघांमध्ये फक्त आणि फक्त बारा ही एकच संयुक्त संख्या येते. म्हणजेच आपली समोरची जोडी काय असेल, तर आपली समोरची जोडी असेल बघा अकरा आणि तेरा. ठीक आहे, त्यानंतर बघा चौदा नाही, पंधरा नाही, सोळा नाही आणि डिरेक्टली काय सतरा. आता आपण इथे परत काय घेऊ शकतो, बघा आता इथे आपला आहे सतरा आणि सतरा नंतर अजून काय आहे, सतरा नंतर आहे अजून एकोणवीस. ठीक आहे, इथे सुद्धा होऊ शकते. ठीक आहे, मी जर बघितलं व्यवस्थित तर इथे सुद्धा काय होऊ शकते तुमची, इथे सुद्धा तुमची एक जोडी जोडमूळ संख्येची एक जोडी इथे सुद्धा तयार होऊ शकते. म्हणजेच काय येईल समोरची, समोरची असेल तुमची सतरा आणि एकोणवीस. ठीक आहे, म्हणजे बघा ही एक तुमची जोडी तयार झाली आहे, ही दुसरी जोडी तयार झाली आहे, ही तुमची तिसरी जोडी तयार झाली. मग एक ते शंभर मध्ये अशा किती जोड्या आहेत, तर एक ते शंभर मध्ये अशा फक्त आणि फक्त आठच जोड्या आहेत. किती जोड्या आहेत, फक्त आठच जोड्या आहेत. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर इथे पाच आहे, पाच नंतर इथे सहा आहे आणि बघा परत इथे सात आहे. ठीक आहे, मग तुम्ही आता ही सुद्धा मूळ संख्या आहे, ही सुद्धा मूळ संख्या आहे. ठीक आहे, म्हणजेच आपली ही सुद्धा एक जोडी तयार होते. ठीक आहे, हे मी तुम्ही मी तुम्हाला आता का सांगते कारण तुमच्या लक्षात यायला हवं की नेमकं आपल्याला काय घ्यायचंय. बघा मधात सहा आहे आणि सहा ही संयुक्त संख्या आहे. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी पाच आणि सात ही सुद्धा आपली एक जोडी तयार होती. बघा एक ते वीस मध्ये माझा तुम्हाला असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो की एक ते वीस पर्यंतच्या संख्यांमध्ये किती जोडमूळ संख्या आहेत, ठीक आहे, किंवा किती जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत असं सुद्धा तुम्ही सांगू शकता. किती आहेत मग आपल्याला इथे चार जोड्या मिळतात. किती जोड्या मिळतात, चार जोड्या. ठीक आहे, चालेल. ठीक आहे, बघा मग जोड जोडमूळ संख्या म्हणजेच काय लक्षात ठेवू शकता तुम्ही की दोन मूळ संख्यांच्या मध्ये एक संयुक्त संख्या असेल तर त्या संख्येला म्हणायचंय जोडमूळ संख्या. मी तुम्हाला आता शॉर्ट शॉर्ट फॉर्म मध्ये लिहून देते. बघा दोन मूळ संख्यांच्या मध्ये दोन दोन मूळ संख्यांच्या मध्ये मध्ये एक संयुक्त संख्या आल्यास, एक संयुक्त संयुक्त संख्या संयुक्त संख्या आल्यास एक संयुक्त संख्या आल्यास किंवा असल्यास, आल्यास नाही आपण असल्यास घेऊ. ठीक आहे, असल्यास त्या मूळ संख्यांना, त्या मूळ बघा या दोन मूळ संख्यांना काय म्हणायचंय मग, दोन मूळ संख्यांच्या मध्ये एक संयुक्त संख्या असल्यास त्या मूळ संख्यांना म्हणजे या दोन मूळ संख्यांना काय म्हणायचंय, ठीक आहे, त्या मूळ संख्यांना जोड मूळ संख्या म्हणतात. काय म्हणतात? जोड मूळ संख्या म्हणतात. ठीक आहे, चालेल. आता तुम्हाला माहित झालं एक ते शंभर मध्ये किती जोडमूळ संख्या आहेत मग, तर एक ते शंभर मध्ये आठ जोडमूळ संख्या आहेत, आठ जोड्या आहेत. ठीक आहे, जोडमूळ संख्या. मग आता तुम्ही म्हणाल मग आम्ही या ठिकाणी मग तीन पाच असं लिहायचं का नाही, तुम्हाला जोडमूळ त्याच्या नावातच जोड आहे. ठीक आहे, म्हणजे अशा किती संख्या आहेत मग तुमच्याकडे, आठच आहेत. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचंय. चालेल, बघा आता समोरचा घेऊया आपण आपला तेरावा पार्ट, ते घेऊया आपण. संयुक्त संख्या झालाय, मूळ संख्या झालाय, जोडमूळ संख्या झालाय, आता घेऊया सहमूळ संख्या. काय बघायचं आपल्याला? सहमूळ संख्या. सहमूळ संख्या आणि याला अजून काय म्हणतात, याला म्हणतात सापेक्ष. तसा हा शब्द तुम्हाला विचारला जात नाही पण तरी तुम्हाला माहित असायला हवा, सापेक्ष मूळ संख्या. ठीक आहे, चला लिहिलंय तुम्ही. बघा आता सहमूळ संख्या, मग आता तुम्ही म्हणाल आता हे सहमूळ संख्या नेमकं काय आहे? जोडमूळ तर बघितलं आम्ही की जोडमूळ मध्ये दोन मूळ संख्या येतात की ज्यांच्यामध्ये एक संयुक्त संख्या असायला हवी, अशा सगळ्या जोडमूळ संख्या आहेत. ठीक आहे, सापेक्ष मूळ संख्या, सापेक्ष मूळ संख्या आणि सहमूळ संख्या. ठीक आहे, सापेक्ष, आता या सापेक्षचा अर्थ काय, सहमूळचा अर्थ काय, तर सरळ सरळ मी तुम्हाला याची व्याख्या सांगते. ठीक आहे, की ज्या दोन, आता तुम्ही याचे लिहून सुद्धा घ्यायचे आहे तुम्हाला, म्हणजे तुमच्या हे आत्ताच नाही, तुम्हाला फक्त नवोदय पुरतच मर्यादित नाहीये. ठीक आहे, नवोदय स्कॉलरशिप किंवा तुम्ही आता जी सुद्धा एक्झाम देत आहे हे फक्त त्याच्या पुरतच मर्यादित नाहीये. तुम्ही समोर सहावी सातवी आठवी, ठीक आहे, समोर एक एक वर्गात तुम्ही जात आहात, एका एका क्लासमध्ये समोर जाणार आहात तुम्ही. ठीक आहे, तर तिथे सुद्धा तुम्हाला हे उपयोगाला येणार आहे. नवोदयची परीक्षा झाली, स्कॉलरशिपची परीक्षा झाली की वह्यांचं काम संपलंय. ठीक आहे, तो आता रद्दीला भार होणार आहे असं काहीही नाहीये. तुम्ही तुमच्या ह्या वह्या नंतरसाठी जपून ठेवा. ठीक आहे, जेव्हा तुम्ही सहावीत जाल तर तिथे सुद्धा तुम्हाला हे बघायला मिळणार आहे. सातवीत गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला हे असणार आहे. तुम्ही सध्या मराठी मीडियम मध्ये असाल, नंतर सेमी मध्ये जाल किंवा सीबीएसई ला जाल, ठीक आहे, तुम्ही कुठलंही तुमचं मीडियम जरी चेंज झालं तरी हे चेंज होणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित लिहायचं आहे आणि काळजीपूर्वक वाचायचं आहे. ठीक आहे, बघा मग काय दिलंय की ज्या दोन ज्या दोन संख्यांमध्ये ज्या दोन संख्यांमध्ये संख्यांमध्ये एक सोडून, बघा एक सोडून एक सोडून कोणत्याही कोणत्याही सामायिक, मॅम या संख्यामध्ये तर खूप नवीन नवीन शब्द येत आहे, सहमूळ, सापेक्ष, सामायिक आणि सगळे सवरूनच स्टार्ट होत आहे. हो येत आहेत आणि खूप सोपे सुद्धा आहेत. तुम्हाला सगळ्यांचा अर्थ सांगते. मी सगळ्यात आधी हे लिहून घ्या आणि व्यवस्थित वाचण्याचा प्रयत्न करा. ज्या दोन संख्यांमध्ये एक सोडून कोणताही अवय सामायिक अवयव येत नाही त्या संख्यांना किंवा त्या संख्येला संख्येच्या सॉरी संख्येच्या जोडीला, अरे इथे सुद्धा जोडी आलाय म्हणजेच सोपं आहे, सहमूळ संख्या म्हणतात. बघा आता दिसायला केवढं मोठं दिसतंय हे की ज्या दोन संख्यांमध्ये एक सोडून कोणताही सामायिक अवयव येत नाही त्या संख्येच्या जोडीला सहमूळ संख्या म्हणतात. ठीक आहे, एक सोडून. मग आता तुम्ही म्हणाल, मग आता मला सांगा इथे काय करायचंय तुम्हाला की दोन संख्यांच्या मध्ये, म्हणजे इथे तुम्हाला दोन संख्या घ्यायच्या आहेत. दोन संख्या घ्यायच्यात म्हणजे नेमकं काय करायचंय तुम्हाला? तुम्हाला या ठिकाणी तुलना करायची आहे दोन संख्यांची. मग ते असं काय नाही, आता तुम्हाला इथे सांगितलंय का की फक्त आता इथे दोन संख्या, तुम्हाला इथे काय दिलंय का की ज्या दोन संख्यांमध्ये, असं विचारलंय का तुम्हाला की ज्या दोन मूळ संख्यांमध्ये किंवा संयुक्त संख्यांमध्ये असा कुठल्याही संख्येचा उल्लेख केला नाही, फक्त सांगितले संख्यांमध्ये, म्हणजे यामध्ये आपण कुठल्याही संख्या वापरू शकतो. ते मी तीन व पाच घेते. ठीक आहे, या दोन संख्या घेते मी या ठिकाणी आणि आता आपण या दोन संख्यांची अवयव काढूया. ठीक आहे, अवयव बघूया. बघा सगळ्यात आधी तीनचे अवयव काढूया. तीनचा पहिला, तीनला कोणकोणत्या संख्येने भाग जातो, तर तीनला एकने भाग जातो, अजून तीनला तीननेच भाग जातो. ठीक आहे, हे झाले तीनचे अवयव. त्यानंतर काढूया आपण पाचचे अवयव. पाचला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो, पाचने पाचला जातो. त्यानंतर किंवा तुम्ही इथे पाचच्या ऐवजी चार घेऊ शकता. तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही तर दोन्ही मूळ संख्या घेतल्यात, तर मी या ठिकाणी चार घेते. ठीक आहे, बघा ते घेतलाय मी चार, मग चारला एकने जातो, त्यानंतर दोनने जातो, अजून परत चारने जातो. हे झाले चारचे अवयव. आता या दोघांमध्ये सारखी कोणकोणते आहेत, तर तीन मध्ये तुम्हाला एक सारखा दिसतोय, एक दिसतोय आणि चार मध्ये सुद्धा एक दिसतोय. दोन तीन मध्ये नाहीये, चार तीन मध्ये नाहीये किंवा तीन चार मध्ये नाही, म्हणजे दोघांमध्ये सारखं काय आहे, तर दोघांमध्ये सारखं फक्त आणि फक्त एकच आहे. म्हणून तीन व चार हे काय आहेत, या सहमूळ संख्या आहे, कारण यामध्ये एक हाच फक्त काय आहे, सामायिक अवयव आहे. त्यामुळे तीन व चार हे काय आहेत? हे एकमेकांच्या सहमूळ संख्या आहेत. काय आहेत? या एकमेकांच्या सहमूळ संख्या आहेत. ठीक आहे, तुम्हाला आता इथपर्यंत क्लिअर झालंय? बघा बरं, व्यवस्थित बघा. तुमचा चॅटचा प्रॉब्लेम लवकरच क्लिअर होईल. ठीक आहे, प्रकारचे सगळे प्रश्न आपल्याला घ्यायचे आहेत. ठीक आहे, आज तुम्हाला मी होमवर्क पाठवणार आहे. आज कालपासून आपण जे घेतलं आहे.